नमस्कार. पुस्तक असेही विद्वान, लेखक प्रभाकर पाध्ये, वाचक गजानन परांजपे. लोहिया आंबेडकर 23 मार्च 1910 ते 12 ऑक्टोबर 1967 हा डॉक्टर राम मनोहर लोहिया यांचा काळ, तर 14 एप्रिल 1891 ते 6 डिसेंबर 1956 हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा काळ. दलित समाजाच्या उत्थानासाठी डॉक्टर आंबेडकरांनी आयुष्यभर प्रयत्न केले. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार अशी त्यांची ओळख आहे. डॉक्टर लोहिया यांनी दिलेली घोषणा पिछडा पावे 100 में 60 ही क्रांतिकारक ठरली. स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग, स्वातंत्र्यानंतर समाजवादी पक्षाचे नेते, उत्तम संसदपटू, बिगर काँग्रेसवादाचे प्रणेते आणि पंतप्रधान नेहरूंचे कठोर टीकाकार अशी ठळक ओळख आहे त्यांची. लोहिया आणि आंबेडकर यांच्याबद्दल मी अगोदरच बोललेलो आहे, पण त्यांच्या दोन नव्या आठवणी इथं सांगणार आहे. मौज अशी आहे की त्या एकाच विषयाबद्दल आहेत. एकदा रात्री मी दादरला राहत असताना लोहिया आणि अशोक मेहता माझ्याकडे आले. जोडीनी आले, पण त्यांची जोडी तेव्हा फुटू लागली होती. अशोक मेहता रात्रीच्या विमानाने दिल्लीला चालले होते. दिल्लीला जयप्रकाश आदींबरोबर नेहरूंच्या मंत्रिमंडळात जायचं का नाही याबद्दल विचार करण्यासाठी ते चालले होते. लोहियांचा नेहरूंच्या मंत्रिमंडळात जायला कमालीचा विरोध होता. गप्पा मारता मारता नेहरूंच्या इंग्रजीचा विषय निघाला. मी नेहरूंच्या इंग्रजीची स्तुती केली. त्याबरोबर लोहिया म्हणाले, काय वायफळ गोष्टी करतोयस तू. तू नेहरूंच्या लिखाणातला वाटेल तो उतारा काढ, मी त्यात दोष दाखवून देईन. मी अर्थात नेहरूंच्या आत्मचरित्राला हात घातला. नैनितालच्या तुरुंगात असताना नेहरूंनी ऋतूंचा बदल आपल्याला तुरुंगाच्या भिंती आडून कसा जाणवत असे याचं अतिशय हृदयंगम वर्णन केलेलं आहे. ते मी वाचून दाखवलं. त्यात पानं गळून गेलेल्या झाडांच्या फांद्या कशा उघड्या नागड्या दिसत होत्या याचं वर्णन आहे. ते करताना नेहरूंनी नेकेड अँड वेअर असा शब्दप्रयोग केला होता. तो ऐकल्याबरोबर लोहियांनी मला थांबवलं आणि म्हणाले, पहा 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 पहा, ते वेअर अँड नेकेड असं हवं. नेहरूंना इंग्रजी भाषेचा आरोह अवरोह कधी समजलाच नाही.
कदाचित मूळचे शब्द वेअर अँड नेकेड असे असतील, मला नीट आठवत नाही. पण तसं ते असलं तर ते नेकेड अँड वेअर असायला हवेत असं लोहियांनी म्हटलं असेल. लोहियांचं स्वतःचं इंग्रजी इतकं चांगलं होतं की त्यांनी नेहरूंच्या इंग्रजीतले दोष दाखवायला काहीच हरकत नव्हती. पण या उतार्यामध्ये आरोहावरोहाची कोणती चूक झाली ते मला अद्याप समजलेलं नाही. त्या दोन शब्दांचे दोनही क्रम चालतील असं मला वाटतं. पण लोहिया एवढ्यावर थांबले नाहीत. ते म्हणाले, इंग्रजी म्हणजे गांधींचं. तू गांधींचा कोणताही उतारा घे आणि त्यात दोष काढून दाखव. मी गांधींचं भाषेचा प्रश्न, the language problem हे पुस्तक घेतलं आणि हाताला लागेल तो उतारा वाचला. त्यात भाषेचा दोष नव्हता. डॉक्टर आंबेडकरांनाही नेहरूंच्या इंग्रजीबद्दल आदर नसावा. एकदा त्यांनी नेहरूंच्या आत्मचरित्राबद्दल तुच्छतेचे उद्गार काढले तेव्हा मी भीत भीत म्हटलं, पण त्या आत्मचरित्राचं इंग्रजी किती सुंदर आहे. त्यावर डॉक्टर आंबेडकर म्हणाले, इंग्लंडमध्ये पुस्तकं लिहून देणारे भाडोत्री लेखक, घोस्ट रायटर्स असतात, हे तुला माहीत नाही वाटतं. बी. टी. रणदिवे, जन्म 1904, मृत्यू 1990. कॉम्रेड रणदिवे हे ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते आणि कामगार संघटक होते. त्यांच्या सरचिटणीस पदाच्या काळामध्ये म्हणजे 1948 ते 1950 या काळामध्ये कम्युनिस्ट पक्षांनी भारत सरकारविरुद्ध तेलंगण भागात सशस्त्र उठाव केला होता. पुढे 1962च्या भारत-चीन युद्धानंतर भारतीय कम्युनिस्ट पक्षामध्ये 1964 साली फूट पडल्यावर रणदिवे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षामध्ये गेले. कॉम्रेड डांगे यांच्याशी झालेल्या पहिल्याच भेटीत त्यांच्याशी माझा खटका कसा उडाला होता याची आठवण मी आधी सांगितलेलीच आहे. बी. टी. रणदिवे यांचा मला आलेला अनुभव अगदी उलट होता. ते 1931-32 मधले दिवस असतील. त्यावेळी कम्युनिझमचा माझ्यावर भरपूर पगडा होता. मी कम्युनिस्ट ग्रंथ वाचण्यात तासन तास घालवत असे. काहीतरी वाचायचं, त्यावर विचार करायचा. विचार केला की शंका यायची. ती आली की वांद्र्याला जगू अधिकारी नाहीतर फोर्टमध्ये रणदिवे यांच्याकडे ती घेऊन जायची. हा माझा क्रम होता. अधिकारी गमतीय होते. त्यांची विनोदबुद्धी नेहमी नाचत असायची. उलट रणदिवे गंभीर, पण आमच्या शंका दूर करायला नेहमी तयार असत. मी मार्क्सचं कॅपिटल वाचत होतो. कामगार त्याला खायला प्यायला जगायला लागतं त्याहून जास्त निर्माण करतो असा मार्क्सचा एक सिद्धांत आहे.
मनुष्य प्राण्याच्या या वाढीव उत्पादन शक्तीचा अगदी पहिला मानवजातीच्या प्राथमिक अवस्थेत कोणता प्रत्यय आला, अशी एक शंका मी रणदिवे यांच्याकडे नेली. रणदिवे यांच्यापाशी त्या शंकेला तयार उत्तर दिसलं नाही. ते हसत हसत म्हणाले, तुमच्या तुमच्या त्या मार्क्सला म्हणावं की तुझे सगळे सिद्धांत एकदम मान्य करतो, पण त्यासाठी तुझे सगळे किचकट विवेचन मान्य करण्याची अट घालू नकोस. रणदिवे यांच्या जीवनात पुढे अनेक प्रकारची घडामोड आणि उलथापालथ झाली, पण त्यांचा हा स्वभाव कायम राहिला असावा असं वाटतं. 1956मध्ये संयुक्त महाराष्ट्राचे पुढारी दिल्लीला आले होते, त्यात रणदिवेही होते. मध्यंतरीच्या काळात कम्युनिस्टांचा पक्का शत्रू म्हणून मी ओळखला जायला लागलो होतो, पण रणदिवे यांना त्याची काही अडचण दिसली नाही. माझे आणि त्यांचे अगदी पूर्वी कसे संबंध होते हे त्यांनी मोठ्या आपुलकीने काही जणांना सांगितलं. एवढंच नव्हे तर मला म्हणाले, आमच्या पक्षाच्या कचेरीत यायची तुम्हाला काही हरकत वाटत नसेल तर मुंबईला आल्यावर मला जरूर भेटा. दत्ता देशमुख शेतकरी कामगार पक्षाच्या महत्त्वाच्या नेत्यांपैकी एक मानले जाणारे देशमुख त्या पक्षाचे संस्थापक सदस्य होते. कम्युनिस्ट पक्ष आणि काँग्रेस पक्ष या दोघांचंही राजकारण आणि वैचारिक भूमिका अमान्य असलेल्या शेकापचं मुख्य काम महाराष्ट्रामध्ये होतं. हा पक्ष संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत बराच सक्रिय होता आणि 1948 ते 1956 हा या पक्षाचा सुवर्णकाळ मानला जातो. दिल्लीला 1956मध्ये आलेल्या महाराष्ट्रीय पुढाऱ्यांमध्ये दत्ता देशमुखही होते. त्यांचा मुक्काम इतर काही पुढाऱ्यांप्रमाणे माझ्याकडेच होता. या लोकांना झोपण्यासाठी मी खाटा भाड्याने आणल्या होत्या, पण दत्ता देशमुख कटाक्षाने म्हणाले, मला खाट नको. कांबळं अंथरून ते जमिनीवर झोपत. आपले खादीचे कपडे ते स्वतः धुवून वाळत घालत. त्यांचं बोलणं चालणं नेहमी मर्यादित. मी त्यांना गांधीवादी कम्युनिस्ट म्हणतो. त्यांचा मुक्काम दिल्लीला असताना अमेरिकेच्या लाईफ नियतकालिकामध्ये स्टालिनबद्दल एक लेख आला होता. त्यात स्टालिन हा बोल्शेव्हिकांच्या अंतःपुरात शिरलेला झारचा हेर होता असा आरोप थोडा बहुत कागदोपत्री आणि छायाचित्रीय पुरावा सादर करून करण्यात आला होता.
स्टालिन माझा पुराण शत्रू. मी तो लेख आधाशीपणे वाचला आणि आधाशीपणे इतरांना वाचून दाखवला. दत्ता देशमुखांना ते मुळीच आवडलं नाही. मला वाटतं ख्रुश्चोवचं ते प्रसिद्ध स्टालिनच्या दंभस्फोटाचं 1956च्या फेब्रुवारीत केलेलं गुप्त भाषण नुकतंच प्रसिद्ध झालं होतं. ख्रुश्चोवला गोळी घातली पाहिजे असं दत्ता देशमुख म्हटल्याचं आठवतं. या महाराष्ट्रीय पुढाऱ्यांना पोचवायला स्टेशनवर गेलो तेव्हा दत्ता देशमुखांना म्हटलं, पुढल्या खेपेला तुम्ही दिल्लीला याल तेव्हा माझ्याकडेच उतरलं पाहिजे. दत्ता देशमुख म्हणाले, उतरीन, पण एका अटीवर. मी विचारलं, ती कोणती? त्यावर ते म्हणाले, तुम्ही स्टालिनच्या विरुद्ध काही बोलता कामा नये. त्यानंतर दत्ता देशमुखांचा माझ्याकडे उतरायचा योग आला नाही. अनंत काणेकर, जन्म 1905, मृत्यू 1980. शिक्षणाने वकील असलेले काणेकर हे मराठी साहित्यातलं महत्त्वाचं नाव मानलं जातं. चांदरात नावाचा कविता संग्रह, धुक्यातून लाल ताऱ्याकडे हे सोव्हिएत युनियन आणि युरोपातलं प्रवासवर्णन आणि लघुनिबंध इत्यादी लेखनासाठी ते विशेष प्रसिद्ध आहेत. त्यांनी चित्रा आणि आशा या नियतकालिकांचं संपादन केलं होतं. ते 1957 सालच्या औरंगाबाद इथल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. अनंत काणेकर हे माझे मराठी वाङ्मयातले अत्यंत जुन्यातले जुने मित्र. आमच्या मैत्रीचा वाङ्मयाशी काही संबंध नव्हता. मार्क्सवादाच्या ओढीनी आम्हाला एकत्र आणलं होतं. माझ्या डोळ्यांवरचा मार्क्सवादाचा अंमल त्या मानाने फार लवकरच उतरला. मी स्वतःला 1936-37 पर्यंत मार्क्सवादीच म्हणवत असे. काणेकरांच्या मार्क्सवादाची इतिश्री मला वाटतं छोडो हिंदच्या काळात कम्युनिस्टांनी ब्रिटिशांच्या युद्धाला लोकयुद्ध म्हटलं तेव्हा झाली. पण त्या दिशेने त्यांची पावलं अगोदरच पडायला लागली होती. स्टालिननी फिनलँडवर 1939-40 मध्ये आक्रमण केलं तेव्हाची गोष्ट. मी धनुर्धारीतून स्टॅलिनवर कडाडून हल्ला चढवायला सुरुवात केली. त्याची खबर स्टालिनला नव्हती, असण्याचं कारण नव्हतं. तो प्रश्न आला एकदा. याला उत्तर म्हणून V. B. Karnik, Anant Kanekar, Tryamvi Parvate वगैरेंनी खाजगी आणि जाहीर असा युक्तिवाद केला की काही म्हटलं तरी फिनलँड हे भांडवलशाही राष्ट्र आहे आणि रशिया हे समाजवादी राष्ट्र आहे. म्हणून रशियाचा फिनलँडवरील हल्ला हा कितीही दुर्दैवी असला तरी प्रत्येक प्रगतिवाद्यांनी त्याला अखेरीस पाठिंबाच द्यायला हवा.
हा युक्तिवाद खोडून काढण्यासाठी मी रशिया हे खरेखुरे समाजवादी राष्ट्र आहे काय असाच प्रश्न उपस्थित केला आणि आकड्या पुराव्यानिशी असं सिद्ध केलं की रशियात भांडवलशाही राष्ट्रांपेक्षाही अधिक प्रखर अशी विषमता आहे आणि लाजीरवाणी अशी पिळवणूक आहे. हा माझा लेख धनुर्धारीमध्ये प्रसिद्ध झाल्यावर काणेकर मला भेटले तेव्हा ते उद्गारले, Padhye, you are destroying our last illusions. Padhye, तुम्ही आमचे उरले सुरले भ्रम आणि स्वप्ने नष्ट करीत आहात.